खरा हिरो तो असतो जो लोकांना पायावर उभं करतो.
हात तुझा घे हाती, तूच तुझा रे साथी, पायात तू बांधून घे क्षण सारे. टाक काळावर माती, नशीब कोरून हाती, पाऊल घे जिंकायचे रण सारे. काळ्या नभाचा तू ध्रुव तारा, पिऊन घे रे अंधार सारा. उठ रे, चल रे, उड रे, झेप घे एकवटूनी बळ सारे. वाट वाहू दे काही दिशा, आता थांबायचं नाय. लढत जा रे, लढत जा, आता थांबायचं नाय.
या सगळ्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे. त्यांचं टॅलेंट वाया जाऊ देता कामा नये.
हो, तोडून भीतीची बंधन तू घे धाव. आज तुझ मायेनी कुशीत स्वप्नांना उरी घे. पाखरा रे चल, झेप तू घे जिद्दीची. आन सारं उचलून आसमान घेऊन ये घरी रे.
तुझीच बोली, तुझीच गाथा, तुझ्या यशाचा तूच विधाता. उठ रे, चल रे, उड रे, झेप घे, कर निश्चय वीण रे. वाट वाहू दे काही दिशा, आता थांबायचं नाय रे, थांबायचं नाय रे, थांबायचं नाय रे, थांबायचं नाय. वाट वाहू दे काही दिशा, आता थांबायचं नाय. लढत जा रे, लढत जा, आता थांबायचं नाय.
Shaikh Ballun Decoration, Phaltan. आज आम्ही त्यांना आमच्या वडगाव रासाई येथे लक्षवेध मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी, अहिल्यानगर ब्रांच, वडगाव रासाई येथे ओपनिंगसाठी त्यांना आम्ही बलून डेकोरेशनचं काम दिलं. त्यांनी आमच्या इथे फार सुंदर अशा पद्धतीने काम केलेलं आहे. त्यांचं मनापासून अभिनंदन.